श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल सोलापूरच्या वतीने यंदा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय रंगात चर्चाचा विषय कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. सो सोलापूर येथील काँग्रेस कार्यकर्ते, पश्चिम महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष युवराज जाधव यांची प्रतिक्रिया घेताना राजकीय घडामोडीतील.
आज आपण आज आपण पश्चिम महाराष्ट्राचे युवक निवासस्थानी भेट घेतलेला आहे. श्री भक्तिरूप महाराष्ट्र लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय रंग कार्यक्रम आपण आता कार्यकर्त्यांचा विचार जाणून घेऊया आपण थोडक्यात. सध्याचं राजकारण म्हणजे आता चाललंय काय?
सध्याचं राजकारण जे महायुती सरकार आहे त्या सरकारने महाराष्ट्राचं वाटोळं करून घरं फोडण्याचं, पक्ष तोडण्याचं काम केलं.
सोलापुरातले भावी खासदार कोण होणार असं तुम्हाला वाटतंय?
दहा वर्ष बीजेपीचे दोन खासदार होते, ते ठरले व त्या खासदारांना जनता बघितले देखील नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसला आमच्या कुमारी प्रणितीताई शिंदे ह्याच खासदार होणार आहेत.
नागरिकांचा कल कोणाकडे असं वाट असे तुम्हाला वाटतंय?
नागरिक स्वतः आता वैतागलेले आहेत. नागरिक म्हणतात आता बीजेपी नको आम्हाला आणि सोलापूरसाठी तर प्रणितीताईच पाहिजे.
ताई जर उमेदवार म्हणून जर निवडून आले तर किती मतांनी येईल किंवा त्यांचं लीड काय असेल असं तुम्हाला वाटतं?
किती मतांनी येईल हे आम्ही आमचं मोठ्या मोठ्या मताधिक्याने प्रणितीताई निवडून येणार आहेत हे पण सांगू सांगू इच्छितो.
महाविकास आघाडी तुम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट करेल असं काय वाटतं तुम्हाला?
महायुती सरकार जे आहे त्यांचे त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण कर, करत आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, त्या सर्व राजकारणाला महाराष्ट्रातील जनता म्हणून महायुती सरकार हे सपडा साफ होणार आहे. महाविकास आघाडी हे पुन्हा भरारी घेऊन सत्तेत येणार.
शेवटचा प्रश्न विचारतो, सोलापूर फाईट होईल शेवटपर्यंत असं तुम्हाला वाटतंय?
भारतीय जनता पार्टी हे फाईट करणारे पक्ष राहिले नाही, आता फाईट करणारा फक्त काँग्रेस.
अजून इतर काय माहिती सांगायचं का तुम्हाला जनतापर्यंत?
आज जनता तुम्ही जिथं पण तुमच्या चॅनलवाले जातात तिथं खासदार कोण पाहिजे तर प्रणितीताई शिंदे यांचंच नाव आज शंभर टक्के जनतेच्या तोंडातून तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. ह्याच सोलापूर लोकसभेसाठी कर्तृत्व आणि नेतृत्व करण्याचं म्हणून सोलापूरची जनता प्रणितीताई शिंदे यांनाच निवडून देणार.